जगात जर्मनी आणि भारतात परभणी म्हणून प्रसिद्ध असलेल्या परभणीमध्ये मात्र सध्या शेतकऱ्यांचं आंदोलन चांगलं चिघळलंय. नक्की काय कारण आहे, आंदोलनाला तीव्र वळण कशामुळे मिळालं आणि शेतकऱ्यांच्या अशा काय मागण्या होत्या, पाहूयात आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या महत्वपूर्ण ऊस दर वाढ विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. खरं तर बीड आणि परभणीमध्ये ऊस आंदोलनाची सुरुवात कोणत्याही राजकीय घोषणेने किंवा संघटनेनं केलेल्या हाकेने झालीच नव्हती, तर ती झाली होती शेतकऱ्यांच्या मनात साचलेल्या वेदनेतून. ज्या हातांनी स्वतःच्या रक्तानं घामानं ऊस पिकवला त्या कुटुंबानं दिवसेंदिवस कर्ज, पाणी टंचाई, मजुरी आणि खतांचा वाढलेला खर्च सांभाळून हा ऊस उभा केला, त्या शेतकऱ्यांचे हक्काचे पैसे महिनोन महिने अडकले गेले होते. मात्र त्याच वेळी निवडणुकीच्या नावाखाली हजारोंच्या नोटा वाटल्या जात आहेत. हे पाहून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखी अवस्था बनली आहे. आणि म्हणूनच बीडच्या माजलगाव पासून परभणीच्या अनेक तालुक्यांमध्ये ऊस शेतकरी एकत्र आले आहेत. कोणी रात्रभर ट्रॅक्टर जवळ बसून तर कोणी कारखान्याच्या गेट बाहेर भूक तहान सहन करत त्यांचं एकच म्हणणं, आम्हाला कुणाची भीक नको, फक्त आम्हाला आमच्या मेहनतीचे पैसे द्या. आज सरकारला शेतकऱ्यांचा आक्रोश पाहायला वेळ नाही, मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पैसे वाटायला मात्र वेळ आहे. आज परिस्थिती अशी झाली आहे की तीन तीन साखर कारखाने आणि गुळ कारखाने बंद पडलेत. ऊसतोड बंद, वाहतूक बंद आणि कारखान्यांच्या गेटवर शेतकऱ्यांचे तंबू उभे झालेत. शेतकऱ्यांची प्रमुख मागणी फार मोठी नव्हती. प्रति टन चार हजार रुपये भाव आणि पहिली उचल स्वरूपामध्ये तीन हजार रुपये एवढीच होती. अनेक कारखाने अद्याप मागच्या हंगामाचीही रक्कम देऊ शकले नाहीत. काहींची देणी गेल्या दोन वर्षांपासून अडकून आहे. अशा वेळी सरकार निवडणुकीपूर्वी योजनांच्या नावाखाली पैसे वाटत असेल तर शेतकऱ्यांच्या मनात संताप उसळणारच ना. आमच्या मुलांचं शिक्षण, घरचा संसार, कर्जाचा हप्ता सगळं आमच्या ऊसाच्या बिलावर अवलंबून आहे, पण तेच पैसे मिळत नाही अशी हळहळ शेतकरी सध्या व्यक्त करत आहे. काही ठिकाणी तर रास्ता रोको आंदोलन देखील केलेलं पाहायला मिळालं. शेतकऱ्यांची एकच मागणी होती, चार हजार रुपये भाव द्यावा. नक्की यावेळी शेतकऱ्यांचे काय मत होते ऐकूयात एका छोट्याशा व्हिडिओमधून.
आमची मागणी सरळ आहे. परभणी जिल्ह्यामध्ये एकूण सात कारखाने आहेत आणि ते सातही कारखाने लोकप्रतिनिधीचे आहेत. निवडणुकीत हजार रुपयांना मत वाटण्यापेक्षा शेतकरी मायबापाच्या कष्टाचे पैसे द्या. या साती कारखान्यांनी एक एकी करून कोंडी फोडण्याचं पाप म्हणजे कोंडी फोडायची नाही असं त्यांनी मौन धरलेलं आहे. परंतु आज सगळे शेतकरी रस्त्यावर उतरलेले आपण सगळे बघत आहात दोन तासापासून.
सोबतच दुसरीकडे परभणीमधील सोनपेठ तालुक्यातील शुगर सायखेडा या कारखान्यासमोर आंदोलन चालू केले आहे. यावेळी कारखानदारांनी बाउन्सर बोलावून शेतकऱ्यांना आंदोलन बंद करण्यासाठी सांगितल्यावर शेतकरी अधिकच तीव्र झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी देखील कारखान्यांचं गेट तोडून आतमध्ये प्रवेश करून आंदोलन केलं आहे.
या आंदोलनाचं गांभीर्य इतकं वाढलं आहे की शेतकरी आता स्पष्ट चेतावणी देत आहेत, भाव द्या नाहीतर ऊस नाही. अनेक गावांमध्ये नो केन आंदोलन सुरू झालं आहे. शेतकरी म्हणतात की योग्य दर मिळाला नाही तर कारखान्याकडे एकही ऊसाची गाडी जाणार नाही. त्यामुळे बीड परभणीमधील गाळप प्रक्रिया पूर्णपणे ठप्प होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आज हे आंदोलन फक्त ऊसाच्या भावापुरतं नाही, तर हा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या सन्मानाचा आणि त्यांच्या अस्तित्वाचा. निवडणुकीसाठी पैसे वाटणाऱ्या व्यवस्थेने जर शेतकऱ्यांच्या घामाची किंमतच दिली नाही तर हे आंदोलन राज्यभर भडकण्याची सुद्धा भीती आहे. बीड परभणीमधील शेतकरी आज एकच मागणी करत आहेत, आम्हाला राजकारणाची गरज नाही, आम्हाला आमच्या मेहनतीचे न्याय मूल्यमान हवं आहे. तर शेतकरी बंधूंनो, यावर आपलं काय मत आहे? ऊसाला योग्य तो भाव मिळेल का? तुमच्या भागात कारखानदारांची नक्की काय भूमिका आहे? आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या बाकी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देखील पाठवायला विसरू नका. सोबतच असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.